आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे अशांना आरक्षण द्यावं, कळलं का? याच्याऐवजी फक्त आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात. मग आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काहीच संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता, पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून Sharad Pawar आणि Uddhav Thackeray ंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय, आणि यातला अजून एक दुर्दैवाचा भाग की या मराठवाड्यामधले काही पत्रकार या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. म्हणजे मला त्यांची नावंही माहिती आहेत, मला कळलं का? ती योग्य ठिकाणी जातीलही, त्याच्या इन्क्वायऱ्या सुरू पण होतील. म्हणजे कोणाला पेवर ब्लॉकचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आहेत, कोणाला एम I D सीमध्ये जागा मिळाल्या आहेत, कोणाला किती पैसे मिळाले आणि त्याच्यातनं कशा गाड्या घेतल्या गेल्या आहेत, कळलं का? अशा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत. म्हणजे मी ज्या वेळेला ह्याला होतो, धाराशिवला होतो, त्यावेळेला धाराशिवला मला काही लोक भेटायला तिकडे ते बाहेर सगळे आले होते. त्या लोकांना भडकवण्याचं काम काही पत्रकार तिकडे करत होते. मी ज्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही वरती या, त्यावेळेला नाही नाही चला खालती चला खालती चला हे सांगणारे पत्रकार होते. आणि मग त्याच्यातले कोण जण माझ्याबरोबर येणार आणि माझ्याबरोबर बोलणार, आणि मग नाही नाही मग तिकडे मग पत्रकार आमच्या चॅनलचे तिथे माईक पाहिजेत वगैरे, हे इथपर्यंत सगळं प्रकरण झालं. त्यातले जे दोन जण होते ते पूर्व पूर्वीचे असं म्हणतात, ते ते म्हणत होते की पूर्वीचे आम्ही शरद पवारांच्या जवळचे, त्यांचे फोटोही आहेत. आता पूर्वीचे तुतारी बरोबर पूर्वीचे फोटो कसे असतात हे मला कळलेलं नाही. आणि Uddhav Thackeray गटाचे तिथे अजून दोन जण होते. परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना तिथे सर्किट हाऊसवरती एक कोणतरी दोन चार जण ओरडत होते, त्यातला एक जो माणूस होता त्यांचा शरद पवारांबरोबर आत्ताचा फोटो आहे. काल जे झालं त्याच्यामध्ये तर Shivsena चा जिल्हा प्रमुखच होता. म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय, लोकसभेचा जो निर्णय लागला त्या लोकसभेच्या निर्णयानंतर ह्यांना वाटलं की मराठवाड्यामध्ये आपल्याला मतदान झालं. पहिली गोष्ट मला असं वाटतं शरद पवारांनी आणि Uddhav Thackeray दोघांनी समजून घ्यायला पाहिजे की ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधातलं मतदान होतं, त्यांच्या प्रेमाखातर मिळालेलं मतदान नव्हतं. मी नेहमी सांगत आलो की विरोधी पक्ष हा कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात.
आणि त्याच्यामुळे ते जे अँटी वोट म्हणजे जी त्यांना मिळाली, म्हणजे मुस्लिम समाजाने देशभर मोठ्या प्रमाणावरती जे अँटी मोदी वोटिंग केलं किंवा दलित बांधवांनी जे देशभर की संविधान बदलणार या सगळ्या गोष्टींसाठी, आता संविधान बदलणार हे भाजपचाच माणूस बोलला होता ना, इतर कोणी नरेटिव्ह केलेलंच नव्हतं. पण ते जे लोक भडकले होते ते मतदान या सगळ्या लोकांना झालं इथे. त्यांना असं वाटतंय की ते त्यांच्या प्रेमाखातर झाले, ते त्यांच्या प्रेमाखातर नाही झाले. आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेला देखील त्याच प्रकारची खेळी खेळावी. आणि याच्यासाठी आता काल तो Shivsena चा कोण तो जिल्हा प्रमुख ज्याला आमच्या पोरांनी मार मार मारला, नशीब पोलीसमध्ये पडले. प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला एक Maratha लाख Maratha, म्हणजे काय? तर ह्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे, पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे. हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. Maratha बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, ह्यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. Sharad Pawar आंसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा Sharad Pawar आंचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, Sharad Pawar आंचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step step by step step by step एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे, फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे. स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं. आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहळ उठलं ना, यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष कालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी.
कळलं का? यांचा जर राग त्या Devendra Fadnavis आंवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावताय? बरं, विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवते दोन हजार तीन किंवा दोन हजार चार पाच वगैरे असेल, आठवत नाही मला, त्याला पहिल्यांदा Maratha समाजाचा मोर्चा त्यावेळेला, मग हे ते जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे, हम्म पण Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता. काय रे तुमचं चालू आहे रे? मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवतं, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, Congress चे लोक होते, Shivsena चे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक पंधरा वीस वर्ष होत का नाही आहे? म्हणजे गेली दहा वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण दहा वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं Sharad Pawar जी का Sharad Pawar जी की उंगली पकड के मैं राजनीति में आया, आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं ना तुम्हाला? मग त्या शरद पवारांनी Maratha समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला? हेच Uddhav Thackeray पहिली पाच वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते, राज्यामध्ये नांदत होते ना, Maratha समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं आहे. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी. म्हणजे जो महाराष्ट्र या देशाला दिशादर्शक होता, आपण म्हणायचो की बाबा हे या प्रकारचं जातीचं राजकारण हे उत्तर प्रदेशमध्ये होतं, बिहारमध्ये होतं, बाकी झारखंडमध्ये होतं, अशा प्रकारचं राजकारण. मी तुम्हाला एक मागे उदाहरण पण दिलं होतं, आठवतं तुम्हाला? आमचे अनिल शिदोरे गेले होते एकदा आणि एका ढाब्यावरती थांबले चहा प्यायला. तर ढाब्यावरचा तो काउंटरवरचा माणूस आला, हे बसले होते तिकडे खाटेवरती, तो काउंटरवरचा माणूस आला आणि शिदोरेंना विचारलं कौन सी जात से हो?
हे वातावरण महाराष्ट्रात आणायचंय. त्या दिवशी मी मोबाईलवरती बघत होतो, कुठेतरी मला क्लिप पाठवली, लहान लहान मुली बोलत होत्या की आम्ही ओबीसी समाजातल्या आणि आमच्या Maratha समाजातल्या आमच्या मैत्रिणी होत्या, पण आता हे सगळ्या वातावरणामुळे त्या दूर झाल्या, आम्ही पण दूर झालो. इथपर्यंत आणलं, खालपर्यंत घाण राजकारण. का तुम्हाला सत्तेत यायचंय म्हणून, मतं पाहिजेत म्हणून? म्हणजे Sharad Pawar आंकडे आज म्हणजे त्या वयाचा बुजुर्ग माणूस आत्ता नेता महाराष्ट्रात आत्ता तरी नाहीये. पवारांनी भूमिका घ्यायला पाहिजे की हे असलं जातीचं राजकारण महाराष्ट्रात पसरता कामा नये, विद्वेष पसरता कामा नये. तुम्हीच हातभार लावताय त्याला, तुम्हीच सांगताय महाराष्ट्राचा मणिपूर होईल. पण याचं राजकारणच मुळात तुम्ही पहिल्यापासून जर बघितलं ते फक्त जातीमध्ये विद्वेष पसरून या सगळ्या गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे यांचं दुसरं राजकारण नाहीये. माझी फक्त Maratha समाजातल्या बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, ओबीसी समाजातल्या आहे, इतर समाजातल्या आहे, दलित बांधवांमधल्या तिथे पण आहे, यांच्या नादी लागू नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ही जखम बरी होणार नाही. हे सतत त्याच्यावरती मीठ टाकत राहतील. मी अनेकदा सांगत आलो, अरे एक आपण उदाहरण म्हणून पकडूया. मी मगाशी जे बोललो तुम्हाला, महाराष्ट्रासारखं सक्षम राज्य आहे, याच्यामध्ये तर उद्योगधंदे तर हा भाग आहेच. एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, उदाहरण तुम्हाला आठवत असेल, मागे रेल्वेचं आंदोलन झालं होतं, आठवतं ना, की नोकर भरती होती महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या जाहिराती होता युपी बिहारच्या वर्तमान वर्तमानपत्रांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जाहिरातीच नव्हत्या, कोणाला माहितीच नव्हतं. हे आम्हाला कळल्यानंतर हे सगळं सुरू झालं. तीच गोष्ट आपण समजा पकडूया, एक त्यातला एक पार्ट सांगतो, महाराष्ट्राच्या सुबत्तेचा एक पार्ट. मुंबई, ठाणा, मी ठाणा म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आठ महानगरपालिका आहेत, त्यातलं मी फक्त ठाणे शहर पकडतोय, हा, मी बाकीच्या महानगरपालिका पकडत नाहीये. मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक, नागपूर, मी संभाजीनगर पण पकडत नाही आता. जर या पाच शहरांमध्ये मिळून साधारणपणे किती रिक्षा असतील अंदाज आहे तुम्हाला? साधारणपणे नव्वद लाख ते एक कोटीच्या आसपास रिक्षा आहेत. त्यातले जवळपास सत्तर टक्के हे रिक्षा चालवणारे परप्रांतातले लोक आहेत. आता महाज्या महाराष्ट्रामध्ये परवाने मिळत आहेत हे त्यांना समजतंय, पण माझ्या महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या तरुणांना ही गोष्ट समजत नाहीये की महाराष्ट्र राज्य सरकार हे परवाने वाटते. हे काय आज आजकालमधली गोष्ट नाहीये, हे गेल्या दहा पंधरा वर्षातली गोष्ट म्हणतो मी तुम्हाला. पण महाराष्ट्र राज्य सरकारकडनं या गोष्टी दिल्या जात आहेत. आज मला साधी गोष्ट सांगा, एक कोटी मुलांना या नुसत्या पाच शहरामध्येच काम मिळालं असतं?
इतक्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असताना आमची मुलं तडफडतायत का? या नोकऱ्यांपासून, उद्योगापासून, सगळ्यापासून वंचित का राहत आहेत? याचं कारण सरकार आपलं जरी असलं तरी हे आपल्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत या गोष्टी कळवत नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये मी आता मी का काढले ते एक काही पत्र, महाराष्ट्रामधल्या काही उद्योग आहेत त्यांनी पत्रक काढले, पत्रक की आमच्या उद्योगामध्ये महाराष्ट्रीयन लोक आम्ही घेणार नाही म्हणून. ह्यांची हिंमत कशी होते हो? म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना आम्ही आज फक्त भांडतो आहोत का? आज शैक्षणिक संस्था, इंजिनिअरिंग कॉलेजपासून सगळ्या शैक्षणिक संस्था सर्वात जास्ती कुठे आहेत भारतात? महाराष्ट्रात आहेत, बरोबर? त्या शैक्षणिक संस्थांचे मालक कोण आहेत? बहुतांशी Maratha समाजातले, बरोबर ना? आहेत ना? तरी Maratha समाजातली अनेक मुलं, लाखो मुलं ही शिक्षणापासून वंचित काय आहेत? यांना कोण विचारणार प्रश्न आहे? यांनी या सगळ्या गोष्टी सत्तेतनं उभ्या केल्या, यांना यांना कोणी विचारणार? म्हणजे ह्यांना कोणी विचारायचं नाही. सरकार सरकारच्या बाजूने, हे यांच्या राजकीय पोळ्या भाजत बसणार, कोणाच्या तरी खांद्यावरनं बंदुका चालवणार आणि इथे आम्ही डोकी फोडत राहणार समाजा समाजामध्ये. मला असं वाटतं महाराष्ट्रातला समाज हा सुज्ञ आहे, त्याला या सगळ्या गोष्टी समजतायत, समजतील. आणि मला तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहात, मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुमच्यातले जे काही अशा प्रकारचे विष कालवणारे किडे असतील, मला असं वाटतं त्यांना तुम्हीच वेळीच बाजूला सारणं गरजेचं आहे, किंवा त्यांना हाताबाहेर प्रकरण गेलं ना नंतर आवरता येणार नाही. म्हणजे कालचा जो प्रसंग झाला तुमच्या ह्याच्यातला कुठला बीडला, त्याच्यात तीन पत्रकार सापडलेत ना. ही कोणती पत्रकारिता आहे? सो मला असं वाटतं की मी हा सगळा दौरा पूर्ण करून मी आता मुंबईला जाईन. वीस तारखेला माझा विदर्भाचा दौरा सुरू होईल. बघू काय विघ्न आणतात ते आणि ते विघ्न त्यांच्या गळ्यात कशी घालता येतील ते आम्ही पाहू.
संविधान बदलण्याचा जे मुद्दा तुम्ही मांडता ते भाजपच्या खासदारांनी सुरुवातीला बोलले होते. मग भाजपवाले तर म्हणतात की ही फेक.
नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट केलेला आहे.
नाही, मी त्याशी बोललो ना, सोलापूरला पण हेच सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या एका माणसाने नाही सांगितलं, चार पाच लोकांनी सांगितलं तेव्हा बोलून झालं ते.
महा
काही असतात मूर्ख, त्याला काय हे करणार तुम्ही. पण ती गोष्ट त्यांना शेवटपर्यंत खोडता नाही आली. तुम्हाला आठवत असेल शिवतीर्थावरचं, शिवाजी पार्कवरचं माझ्या भाषणामध्ये मी तेव्हा पण हे बोललो होतो की संविधान बदलणार नाही हे तुम्ही स्पष्ट करा. आठवतं ना तुम्हाला? मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं मी, पण ते शक्य नाही झालं त्यांना.
Maratha आरक्षणाबाबत जर Maratha आरक्षणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलंय ते महाराष्ट्राला समजलं नाही बहुतेक, आणि सर्व राजकारण्यांना सुद्धा बहुतेक ते कळलं नाही.
आता सध्या आता सध्या असं झालंय की स-
जे काही सध्या आहेत त्या या पोरांना दिल्या गेल्या नाही म्हणून हे पोरं आपल्या रोजगारासाठी तडफड करतात. हे विरोधकांनी समजून सुद्धा न समजण्याची वक्त भूमिका घेतली तर त्यांना.
नाही, मला असं वाटतंय मला असं वाटतंय विरोधकांच्या आधी पत्रकार, Maratha समाजाला आरक्षणाला Raj Thackeray ंचा विरोध ही पहिली बातमी कोणी लावली ना, तिथून पुढे गेलं ना सगळं प्रकरण. Raj Thackeray विरुद्ध Maratha समाज ह्या बातम्या कोणी लावल्या? म्हणजे पहिल्या बातम्या इथून आल्या, बरोबर आहे. आणि मग बातम्या आल्यावरती ज्यांना जे हवं होतं किंवा ज्यांनी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी बातम्या लावल्या, ते समोर आलं, उघड झालं.
आता तुम्हाला
म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं. आणि ह्यांच्या पुढचं ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल.
तुम्हाला जे विरोध करणारे लोक मोर्चामध्ये आले, तुम्ही म्हणताय की ते राजकीय पक्षांचे पदाधिकारी होते,
आर्थिक आर्थिक निकषावर तुमची भूमिका आहे.
हो, माझ्याकडे फोटो आहेत हा.
पण असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत चर्चेची तयारी दाखवली, त्यांच्याशी बोललात सुद्धा.
तोपर्यंत मला माहीत नव्हतं. ते पहिल्यांदा जेव्हा झालं ना त्या धाराशिवला, तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं. मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते म्हणून मी खाली आलो. म्हटलं या वरती, बोलायचं ना माझ्याशी, वरती या. ते वरती याच्यावरती खालतीच गेले.
यापूर्वी आर्थिक निकषावर दिलेले आरक्षण टिकलेलं नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलेलं नाही. मग आता नेमकं काय?
मला हे बघा, प्रश्न असा आहे, मला मला एवढंच म्हणायचं आहे, हा खाल आपण ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना.